आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये अकबराचाच कार्यकाळ हा बऱ्यापैकी बघत होतो. आपण परत एकदा मी सांगतोय की आत्ता फक्त इतिहासातल्या काही ठळक घडामोडी बघत बघत आपण चाललेलो आहोत. याच्यानंतर आपण एक स्वतंत्र लेक्चर घेणार आहे ज्याच्यामध्ये आर्ट अँड आर्किटेक्चर म्हणजे स्थापत्यकला, कला किंवा हे विषय सगळे स्वतंत्रपणे परत चर्चेला घेणार आहे. तसंच त्यांचं प्रशासन व्यवस्था, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम काय आहे, तर ह्यावर एक लेक्चर आपलं स्वतंत्रपणे असणार आहे की ह्या कालखंडात कशा कशा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम्स होत्या, काय काय परिवर्तन त्या त्याच्यात झालेलं आहे आणि अशा काही गोष्टी ह्या स्वतंत्र आहेत. जसं आपण याच्या आधीच्या व्याख्यानात बघितलं की शेरशाह सुरीनी ज्या काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम चालू केली होती, प्रशासन व्यवस्था, तीच सुरुवातीच्या काळामध्ये अकबरांनी जशीच्या तशी स्वीकारली. मग नंतर त्यात यथायोग्य थोडंफार परिवर्तन केलेलं आहे, पण नाहीतर जी सगळी सिस्टीम आहे ती जशीच्या तशीच त्यांनी स्वीकारलेली आहे. मग जसजसा अनुभव वाढत गेला तसतसं त्यांनी मग त्या महसुलाच्या पद्धतीमध्ये किंवा अशा गोष्टीमध्ये थोडाफार बदल हा घडवला आहे. आता आपण परत एकदा भारताचं मानचित्र हे काढूया. नेहमीप्रमाणेच हे मानचित्र हे मोजमाप घेऊन अचूक वगैरे असं काहीही नाही आहे. हे केवळ अभ्यासासाठी एक अंदाज हा आपल्याला आला पाहिजे या हेतूनी आपण काढतोय. फक्त मी आता स्वरूप जे आहे याचं हे थोडंसं छोटं करतोय. याचं कारण म्हणजे आपल्याला बराचसा जगाचा बाहेरचा भाग सुद्धा याच्यात आणता आला नकाशात या तर आणायचा आहे.
आता हे जे काही आपण मानचित्र बघतोय याच्यात उत्तर भारताचा जो भाग आहे, आपण एक काम करूया, लाल रंगामध्ये पर्वतरांगा एकदा बघूया. अरवली पर्वत आहे, हा पश्चिम घाट, सातपुडा, अन्नामलाई, तुटक रांगातला पूर्व घाट, राजमहल टेकड्या, हिमालय असं संपूर्ण वरून गेलेलं आहे, त्यामुळे हिमालय मी आत्ता काही याच्यामध्ये काढत नाही. आणि इथं गुजरातमधला गिरनार पर्वत, महत्त्वाचा पर्वतरांगाचा भाग आपण इथं बघितला आहे. आता अकबराचं राज्य हे इथपर्यंत आलं होतं. या ठिकाणी आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं त्याप्रमाणे हे असं थोडासा भाग आत गेलाय आणि इथं किल्ला आहे, त्याचं नाव आहे असीरगड आणि याच्या जवळ शहर आहे बुरहानपूर. ते बुरहानपूर शहर हे अकबरांनी मोगलांचा बेस कॅम्प म्हणून दक्षिण भारतावर हल्ला करायला वापरलं. यानंतर तो अहमदनगर वगैरे भागापर्यंत आला होता. त्यावेळेचं अहमदनगर, आता अहिल्यादेवी नगर, तर तिथं त्यांनी धुमाकूळ घातला. पण नंतर आठ वर्ष प्रयत्न करून त्यांना काही हे राज्य बुडवता आलं नाही आणि मग हे परत निघून गेलं. अकबराने आणखीन एक मोठा प्रयत्न केला होता, कारण अकबराला राज्यकारभार करायला वेळ खूप जास्ती मिळाला. जसं बाबर आहे की चार साडेचार वर्षात कारभार आटपला भारतात आल्यावर. हुमायून आहे दुर्दैवी ठरला, सत्ता हातात आल्यावर ते एक एक भागातून तो गमावतच गेला. परत शेवटी आयुष्याच्या त्यांनी सत्ता प्रस्थापित केली, पण त्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा घडवला जे असेल. पण त्याच्यानंतर अकबराला मात्र प्रदीर्घ काळ सत्ता मिळाली आणि मग अकबराची इच्छा होती ती म्हणजे आपल्या आजोबाचं स्वप्न पूर्ण करायचं. आजोबा म्हणजे बाबर त्याचा. तर बाबरचं स्वप्न काय होतं, तर ज्या भूमीतून तो आला होता ती भूमी परत जिंकायची. समरकंद जिंकायचे बाबरनी बरेच प्रयत्न केले, त्यात त्याला दोनदा तीनदा यश पण आलं, पण हातात आलेलं समरकंद हे परत परत सोडून द्यावं लागलं. एकदाच काहीतरी प्रदीर्घ काळ म्हणजे साधारणतः एक वर्षभर तो समरकंदाचा स्वामी म्हणून राहिलेला आहे, पण नंतर त्याला ते सोडून द्यावं लागलं. अकबरांनी हा सगळा परिसर जिंकायसाठी प्रयत्न केले. आता बघा, इकडे जो अफगाणिस्तान दिसतोय आज आपल्या नकाशात, त्यावेळेला असा अफगाणिस्तान हा देश नव्हता. या प्रदेशाला काबूल कंधार या नावाने ओळखलं जायचं. तर ते आपण बघितलं होतं की हुमायूननी काबूल कंधार परगणा जो आहे तर तो मूळ शब्द असला पाहिजे संस्कृत प्रगण, गणाचा एक भाग म्हणजे प्रगण, त्याचंच यांचं रूप झालं असेल परगणा. तर जो काबूल कंधार परगणा जो होता तो कंधार परगणा इराणच्या शहाला द्यायचं कबूल केलेलं, पण प्रत्यक्षात त्यांनी दिला नव्हता.
काबूल कन परिसर पण अकबराच्याच हातात नंतर आलेला आहे. आणि मग काबूलचा परिसर हातात आल्यावर तिथून पलीकडे जायचं म्हणजे ग्रीक लोक ज्याला बॅक्टेरिया म्हणायचे, आपण त्याला म्हणतो बाल्हिक किंवा बल्क, तर ह्या ठिकाणी आपल्याला राज्य करायचं या हेतूने अकबर तिथं घुसला. अकबरांनी मध्य आशियापर्यंत मोगलांचं साम्राज्य हे वाढवलं, परंतु त्याच्या लक्षात आलं की ह्या सगळ्या परिसरावर राज्य करून तेवढा रेव्हेन्यूच मिळत नाहीये, काय वैराण वाळवंट आहेत सगळी, शीत वाळवंट आहेत, त्यामुळं इथून तेवढ्या प्रमाणात रेव्हेन्यू मिळत नाही, पण इथं सैन्य ठेवायचा खर्च मात्र खूप जास्ती येतोय. आणि मग शेवटी त्यांनी काही काळ तिथं राज्य करून काही प्रदेश परत सोडून दिले आणि तो अफगाणिस्तानच्याच परिसरापर्यंत त्याचं राज्य ठेवून त्यांनी शांतपणे हे राज्य ठेवलं. त्यांनी आपण बघितलं होतं तौहीद ए इलाही या नावाचा धर्म स्थापन केला. धर्म म्हणत नाही मी, संप्रदाय म्हणा, पंथ म्हणा, तो स्थापन केला. याच्यामध्ये पारशी धर्माचा प्रभाव त्याच्यावर जास्ती होता, जैन धर्माचाही प्रभाव त्याच्यावर होता आणि ह्या सगळ्याची सरमिसळ करून त्यांनी हा धर्म स्थापन केला. परंतु त्याचा कुठेतरी त्यांचा महत्त्वाचा उत्सव चालू होता आणि तो उत्सव सुरू असताना त्याच्या मंडपावरच वीज पडली आणि तो मंडपात जळून खाक झाला. यावरून अकबराने असे समज करून घेतला की हा धर्म पुढं व्हावा असं वाटत नाही, देवाचीच इच्छा नाही, आणि म्हणून त्यांनी हा संप्रदाय बंद केला आणि परत त्यांनी मुसलमान संप्रदायाचा स्वीकार केला. मूळ चरित्रात लिहिल्याप्रमाणे की त्यांनी ते जे काय पवित्र कुराण वगैरे आहे आणि हदीस वगैरे हे थोडं समजून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी इस्लामचा त्याग केला होता आणि मग तो तौहीद ए इलाही असं काहीतरी धर्म स्थापन करून बसला, पण नंतर मात्र त्यांनी परत इस्लाममध्ये आगमन केलेलं आहे. आता या ठिकाणी जे तौहीद ए इलाही नाव आहे हे अकबराच्या मृत्यूनंतर जवळजवळ ऐंशी वर्ष हेच नाव आहे, पण नंतर मात्र ह्याचं नाव दीने इलाही, दीन म्हणजे धर्म, तर तो दीने इलाही म्हणून तो धर्म नंतर ओळखला गेला. आता अकबरांनी केलेल्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत यामुळं एक गोष्ट नक्की झाली की भारतामध्ये एक उत्तम प्रतीचं साम्राज्य उत्तर भारतामध्ये उभं राहिलं. साधारणतः सोळाशे पाच सालापर्यंत हे अकबराचं राज्य आहे. आता तुमच्या लक्षात येईल की हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये युरोपियन लोकांचे भारतीयांशी संबंध परत एकदा प्रस्थापित दृढ प्रकारे झालेले आहेत. लक्षात घ्या, वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव सालीच आलाय. गोवा त्या अल्फान्सो डी अल्बुकर्कला पंधराशे दोनच्या आसपास त्याच्या हातात गोवा मिळाला. यानंतर हळूहळू किनारपट्टीचे प्रदेश पोर्तुगीज ताब्यात घेऊन बसलेले आहेतच.
पण ब्रिटिशांचा संबंध हा बऱ्यापैकी ह्या सगळ्यामध्ये उशिरा आलेला आहे. ब्रिटिशांनी व्यापार करण्यासाठी कंपनी स्थापन केली आणि मग हळूहळू भारताशी व्यापार केला. पण हा सगळा भाग मी जरा वेगळ्या व्याख्यानात घेणार आहे. आत्ता फक्त एवढंच सांगतो की सोळाशे साली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली आणि यानंतर त्यांचा भारताशी व्यापार सुरू झाला. प्रामुख्याने सुरत ह्या ठिकाणी ते येऊन व्यापार करत होते. तर लक्षात घ्या, त्यावेळची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे ब्रिटिश हे आडदांडच होते. याच्या आधी ब्रिटनचा लौकिक जिकडे तिकडे चोर राष्ट्र म्हणून होता. लक्षात घ्या, पोर्तुगालमध्ये ब्रिटनच्या चलनाला पायरेट्स असं म्हणायचे आणि ब्रिटनमध्ये अक्षरशः सांगतो की पोर्तुगीजांची जहाजं पकडून बिकडून आणायची, म्हणजे चाचे लोक पकडून आणायचे आणि ती आणल्याबद्दल ब्रिटनमध्ये त्यांचं कौतुक व्हायचं, इतक्या लाखाचं जहाज पकडून आणलं वगैरे. पण नंतर <clears throat> east India company स्थापन करताना तिच्या संस्थापकांनी असं सांगितलं की आपल्या राष्ट्रावरती चोर हा जो ठपका आहे हा खोडून काढला पाहिजे आणि आपल्याला एक सन्माननीय राष्ट्र म्हणून जगामध्ये पुढं आलं पाहिजे. लक्षात घ्या, त्यावेळेला युरोपमध्ये इंग्लंड हे प्रबळ राष्ट्र नव्हतं. त्यावेळची जी प्रबळ राष्ट्र आहेत त्यात पोर्तुगाल हे सगळ्यात प्रबळ होतं, स्पेन हे दुसरं प्रबळ राष्ट्र होतं. इंग्लंडला नेहमी स्पेन बरोबर दबकून राहावं लागत होतं पूर्ण व्यापारामध्ये सुरुवातीच्या. यानंतर हॉलंड हे एक प्रबळ राष्ट्र होतं. हे अशा रीतीने हॉलंड, स्पेन, पोर्तुगाल ह्यानंतर कुठेतरी इंग्लंडचा नंबर लागत होता. पण हळूहळू इंग्लंडने ही सगळी कमजोरी आपली भरून काढली आणि पुढं स्पेनलाच युद्धात हरवून टाकलं आणि तिथून हळूहळू निर्भेद सत्ता ही समुद्रावर त्यांची प्रस्थापित झाली. ते आपण हा भाग सगळ्या नंतर बघूया. फक्त सुरुवातीच्या कालखंडात लक्षात घ्या की अकबर सम्राट असताना हे आता हळूहळू बाकीचे व्यापारी भारतात यायला लागलेले आहेत. आपल्याकडे काही प्रसिद्ध मंडळी असतात ज्यांचा एक आवडता सिद्धांत आहे की मुघल काळामध्ये आपल्या देशात भरभराट झाली होती. तर हा जो काही मुघल कालखंड येतो हा प्रामुख्याने अकबर, जहांगीर आणि काही प्रमाणात शहाजहान यांच्या राज्याचा कालखंड आहे. याचं कारण काय, तर ह्या कालखंडामध्ये वास्को the gamma भारतात येऊन पोहोचला. हळूहळू पोर्तुगीजांचे भारताबरोबर संबंध उभे राहिले. पोर्तुगीजांनंतर हळूहळू करत इंडोनेशिया, डच म्हणजे इंडोनेशिया सॉरी हे जे हॉलंड म्हणजे डच लोक आहेत ती मंडळी आली.
आता आपण नावं काय काय ठेवली आहेत बघा. म्हणजे साधारणतः सोळाव्या शतकापर्यंत भारतात जी मंडळी आली त्यांची नावं बघा कशी आहेत की आम्ही यांना टोपीकर म्हणतो. टोपीकर म्हणजे इंग्रज, फिरंगी म्हणजे पोर्तुगीज, वलंदेज म्हणजे हॉलंडचे लोक आहेत, डच असावेत पण आपण त्यांना वलंदेज म्हणतो. काही ठिकाणी वलंदा असंही नाव आहे त्यांच्यासाठी. त्यानंतर फरान्सिस हेच नाव त्यातल्या त्यात आपण बरोबर घेतो म्हणजे फ्रेंच लोक. आणि याच्यानंतर डिंगमार नावाचे लोक होते म्हणजे डेन्मार्कचे लोक असले पाहिजेत. तर ही अशी सगळी मंडळी ही आपल्याकडं व्यापाराला त्यावेळेला येत होती. लक्षात घ्या, हा सगळा व्यापार हा प्रामुख्याने निर्यातीचा आहे आणि तो कशाच्या अगेन्स्ट होतोय तर सोन्याच्या. त्यामुळे झालं काय, व्यापार ते लोक करत होते आणि श्रीमंत आपण व्हायला लागलो, कारण हे सगळं सोनं युरोपवरून भारतामध्ये येत होतं आणि त्यामुळं हळूहळू आपल्याकडं जी मधल्या कालखंडात समृद्धी व्यापारांनी कमी झालेली होती ती परत गेन व्हायला सुरुवात झाली. पण यामध्ये मोगल राजवटीने अशी काही धोरणं घेतली की ज्यामुळं व्यापाराला फळफळाट आली, भरभराट आली असं काहीही नाहीये. हे सर्वस्वी युरोपियन लोक जे व्यापार करण्यासाठी भारतात त्यावेळेला येत होते त्या लोकांची ही कृपा म्हणायला हरकत नाही की त्यांनी जलमार्ग शोधले, त्यांनी साहस केली आणि भारताबरोबर परत एकदा संबंध हे त्यांनी प्रस्थापित केले आणि म्हणून व्यापार हा अधिक चांगल्या प्रमाणात सुरू झाला.